पहा, दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचा हा शासन निर्णय आहे आणि हा शासन निर्णय शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा स्तरावरील विविध समित्याचे एकत्रीकरण करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शाळा व्यवस्थापन समितीमध्ये कोणत्या नव्याने समित्या विलिनीकरण किंवा समाविष्ट केलेल्या आहेत याविषयीची माहिती पाहणार आहात. तसेच नव्याने जी शाळा व्यवस्थापन समिती स्थापन होणार आहे त्याचे कार्य काय हे देखील समजून घेणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, शाळा व्यवस्थापन समिती. आता शाळा व्यवस्थापन समितीमध्ये शाळेतील जे इतर समिती आहेत त्यामध्ये माता पालक संघ, शालेय पोषण आहार योजना समिती, पालक शिक्षक संघ, नवभारत साक्षरता समिती, तंबाखू सनियंत्रण समिती, स्कॉप स्वयंमूल्यांकन समिती या सहा समित्या यापुढे शाळा व्यवस्थापन समितीमध्ये समाविष्ट असणार आहेत आणि या सर्व समितीचं काम हे शाळा व्यवस्थापन समितीच पाहणार आहे. तर नक्की शाळा व्यवस्थापन समितीचं नव्याने जी स्थापना झालेली आहे तिच्या कार्यामध्ये काय बदल झालेला आहे ते आता आपण समजून घेऊया. आहे शाळा व्यवस्थापन समिती. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ मधील कलम एकवीस व महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियम दोन हजार अकरा मधील नियम तेरा मध्ये नमूद केल्याप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीची रचना व कार्य राहतील. उपरोक्तप्रमाणे सहा समित्याचे शाळा व्यवस्थापन समितीमध्ये विलीनीकरण केल्यामुळे शाळा व्यवस्थापन समितीची रचना व कार्य पुढील प्रमाणे असणार. एक, सदर समिती किमान बारा ते सोळा लोकांची राहील, यामध्ये सदस्य सचिव वगळून. त्यानंतर दोन, यापैकी किमान पंच्याहत्तर टक्के सदस्य हे बालकांचे आई वडील पालक यामधून असतील. अ, पालक सदस्यांची निवड पालक सभेतून करण्यात येईल. दोन, उपेक्षित गटातील व दुर्बल गट घटकातील बालकांच्या माता पित्यांना प्रमाणशीर प्रतिनिधित्व देण्यात येईल. त्यानंतर क, साधारणपणे पालक सदस्याची निवड करताना प्रत्येक इयत्तेतील बालकांच्या पालकांना प्रतिनिधित्व मिळेल याबाबत आपण खबरदारी सद सदस्य सचिवांनी घ्यायची आहे. त्यानंतर तिसरा नियम असणार आहे पहा, उर्वरित पंचवीस टक्के सदस्य हे पुढील व्यक्तीतील असतील. यामध्ये एक, स्थानिक प्राधिकरणचे निवडून आलेले प्रतिनिधी एक, स्थानिक प्राधिकरण सदर सदस्याची निवड करतील. त्यानंतर ब, शाळेच्या शिक्षकामधून शिक्षकांनी निवडलेले शिक्षक यांची संख्या एक असणार आहे. क, पालकांना पालक सभेत निवडलेले स्थानिक शिक्षण तज्ज्ञ, बालविकास तज्ज्ञ हे देखील एक असणार आहेत. तर अशा प्रकारे पंचवीस टक्के सदस्य जे असणार आहेत ते आपण ह्या तीन प्रकारे आपल्याला निवडायचे आहेत. क्रमांक दोन मधील बालकांचे आई वडील पालक सदस्यामधून समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष यांची आपल्याला निवड करायची आहे. पाच, शाळेचे मुख्याध्यापक प्रभारी या समितीचे पदसिद्ध सदस्य सचिव म्हणून काम पाहतील. सहा, या समितीतील एकूण सदस्यापैकी पन्नास टक्के सदस्य हे महिला राहतील, हे देखील आपण लक्षात ठेवायचं आहे. नंतर सात, सदर समितीची दरमहा बैठक होईल. आपल्याला शाळा व्यवस्थापन समितीची दहा प्रत्येक महिन्याला एक मिटिंग घ्यायची आहे आणि सदर समिती दर दोन वर्षांनी पुनर्गठित करण्यात येईल, हे देखील आपण लक्षात ठेवायचे आहे. आता ही जी आपण नवीन शाळा व्यवस्थापन समिती स्थापन करणार आहोत त्याचे कार्य काय ते आता आपण समजून घेऊया. शाळा व्यवस्थापन समितीचे कार्य पहा, एक, शाळेच्या कामकाजाचे संनियंत्रण करणे.
दोन, आर्थिक वर्ष संपण्यापूर्वी किमान तीन महिने अगोदर शालेय विकास आराखडा तयार करून त्याची शिफारस शिफारस करणे. तीन, त्या शाळेत शासनाकडून, स्थानिक प्राधिकरणाकडून किंवा अन्य कोणत्याही मार्गाने शाळेस प्राप्त होणाऱ्या निधीच्या विनियोगावर देखरेख ठेवणे. चार, बालकांचे हक्क सर्वांना समजावून सांगणे. या संदर्भातील पालक, शाळा, स्थानिक प्राधिकरण, राज्य शासन यांच्या जबाबदाऱ्याबाबत माहिती देणे. पाच, शिक्षकांच्या कर्तव्याचा पाठपुरावा करणे व त्यांच्या समस्याचे निराकरण करणे. सहा, बालकांची शंभर टक्के उपस्थिती सातत्याने राहील याची दक्षता घेणे. सात, शाळेतील विद्यार्थी शाळेबाह्य होऊ नयेत याकरता संबंधित पालकाशी चर्चा करून विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नयेत याकरिता प्रयत्न करणे. शाळाबाह्य विद्यार्थ्याच्या पालकाशी चर्चा करून या विद्यार्थ्यांना पुन्हा नियमित शाळेत येण्याकरता प्रयत्न करणे. आठ, दिव्यांग बालकांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात टिकवून ठेवण्यासाठीचे प्रयत्न करणे. नऊ, शाळेतील विद्यार्थ्याच्या शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेणे, त्यांचे अध्ययन सुविधाचे संनियंत्रण करणे व शैक्षणिक गुणवत्ता वाढविण्यासाठी प्रयत्न करणे. दहा, शाळेतील प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेचे संनियंत्रण करणे. अकरा, शाळेचे वार्षिक उत्पन्न व खर्च लेख तयार करणे. बारा, शाळा विकास आराखड्यानुसार पायाभूत भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणे. तेरा, मुख्याध्यापकाच्या दीर्घ मुदतीच्या रजेची शिफारस करणे. चौदा, निरुपयोगी साहित्य रुपये पाच हजार किमतीपर्यंतच्या साहित्याचा लिलाव करणे. पंधरा, शाळा इमारत व इतर शालेय बांधकाम तसेच किरकोळ व विशेष दुरुस्त्यावर देखरेख करणे. सोळा, चे अनियमितता, गैरवर्तन, वारंवार अनुपस्थिती याबाबत संबंधित शिक्षकांना समक्ष चर्चा करून किंवा लेखी स्वरूपाची सूचना देणे व त्यांच्या वर्तनात सुधारणा न झाल्यास त्याबाबत अहवाल संबंधित संनियंत्रण यंत्रणेस पाठविणे. सतरा, विविध स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थी सहभागी व्हावेत यासाठी प्रयत्न करणे. अठरा, वर्षातून दोन वेळा माता पालक किंवा पिता पालक यांच्या मेळाव्याचे आयोजन करणे. एकोणीस, नवभारत साक्षरता कार्यक्रमाच्या योजनेचे शाळा स्तरावरील अंमलबजावणी कार्यावर संनियंत्रण करणे. वीस, शालेय परिसर हा तंबाखूमुक्त होण्यासाठी कार्यक्रम अंमलबजावणीवर देखरेख आणि संनियंत्रण करणे. एकवीस, स्कॉप किंवा यासारखे शाळा मूल्यांकन याबाबतची कार्यवाही करणे. तर या ठिकाणी आपण शाळा व्यवस्थापन समिती जे स्थापन केलेले आहे त्या शाळा व्यवस्थापन समितीचे हे एकवीस प्रकारचे आपल्याला कार्य दिलेले आहेत, ते आता आपण या ठिकाणी समजून घेतलेले आहेत.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शाळा व्यवस्थापन समितीमध्ये कोणत्या समित्या समाविष्ट झालेल्या आहेत आणि नव्याने स्थापन झालेल्या शाळा व्यवस्थापन समितीचं कार्य काय असणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.